छत्रपती शिवाजी महाराज, आई जिजाऊ, फुले शाहू आंबेडकर आणि समस्त, या वेळ कमी आहे, व्यासपीठाची माफी मागतो. या व्यासपीठावर उपस्थित तोलामोलाचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, उमेदवार आणि खास करून या भडगावचं भवितव्य ज्या माझ्या मतदार राजांच्या हातामध्ये आहे, ज्या माझ्या मतदारांच्या हातामध्ये आपलं धनुष्यबाणाचं बटन दाबून 25च्या 25 जागा विजयी करण्याचं सामर्थ्य, भविष्य ज्याच्या हातामध्ये आहे, या माझ्या भडगाव शहरातील मायबाप, बंधू, भगिनी, बालगोपाल, युवक आणि समस्त माझ्या शिवसैनिकांनो, मावळ्यांनो, जशी जशी निवडणूक लागली तसं तसं आप्पासाहेबांना घेरण्याचा प्रयत्न झाला. आमदारकी ज्यावेळेस झाली मित्रांनो, त्यावेळेससुद्धा आप्पांना वेगवेगळ्या पद्धतीने घेरण्याचा प्रयत्न झाला, परंतु हा एकमेव माणूस, मी तर म्हणतो डॉक्टर साहेब, महाराष्ट्रात असा पहिला इतिहास असेल की ह्या माणसाने पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या एकाही गावात, एकाही गल्लीत प्रत्यक्ष जाऊन प्रचार न करता घरातून, चौकातून यंत्रणा राबवून 40,000 मतांचा लीड घेतला आणि सर्वांना डायरेक्ट चितपट केलं. कोणी सांगत होतं 4 नंबरला असतील, कोणी सांगत होतं 3 नंबरला असतील, परंतु प्रचंड 40,000 मतांनी या माझ्या आमदार साहेबांनी लीड घेऊन विजय प्राप्त केला. आणि विजयच प्राप्त नाही केला तर ज्या दिवशी त्यांचा विजय प्राप्त झाला त्या हॅट्रिक आमदार म्हणतात, असंच नाही म्हणत. या मतदारसंघात हॅट्रिक कोणीच केलेली नाही, पण ह्या माणसाने जसंही आयुष्यामध्ये राजकारणात पदार्पण केलं त्या दिवसापासून आजपर्यंत कधीच पराजय पत्करलेला नाही. प्रत्येक वेळेस या माणसाने विजय पत्करलेला आहे. तर हॅट्रिक आमदार होऊन 40,000चा लीड या माणसाने केला, अंगावर गुलाल टाकला आणि तडक दुसऱ्या दिवसापासून कंटिन्यू जनसेवेमध्ये हजर आहेत. इकडे का? रॅलीमध्ये जे आमचे बांधव येत आहेत त्यांना एक विनंती आहे की स्टेजच्या उजव्या बाजूला, म्हणजे आपलं जे भवानी मंदिर आहे तिकडे भरपूर जागा आहे. ज्या माता भगिनी रॅलीमध्ये आलेल्या आहेत त्यांनी कृपया मंदिराच्या बाजूला, भवानी बागेच्या आपलं जे मंदिर आहे त्याच्या बाजूला जागा आहे तिकडे जावं. रॅलीवाल्यांनी कृपया भवानी मातेच्या मंदिराच्या बाजूला जावं.
तर मित्र, आपण मूळ मुद्द्यावर येऊ. जसाही गुलाल आप्पासाहेबांचा पडला त्याच्या दुसऱ्या क्षणापासून कंटिन्यू आमदार साहेब पाचोरा भडगाव तो मुंबई असा प्रवास चालू आहे, कंटिन्यू नागरिकांच्या संपर्कात आहे. आणि आप्पांचा वाढता प्रतिसाद बघता, आप्पांचा वाढता पाठिंबा बघता, रोज 2 दिवसाआड 8 दिवसाआड निवडणुका असल्यात तरीसुद्धा प्रवेश, निवडणुका नसल्यात तरीसुद्धा प्रवेश, हा प्रचंड जनसमुदाय आप्पांसाहेब मागे असताना आप्पांचा फार मोठा गोतावळा निर्माण झाला आणि विरोधकांची पायाखालची वाळू घसरली. आता मला एक सांगा, आप्पासाहेबांच्या विरोधात यांनी निवडणुका लढवल्या आणि निवडणुका लढवल्यानंतर जसाही निकाल लागला, मोजून 4 महिने 6 महिन्यामध्ये सर्व एकत्र झालेत मित्रो. आणि सर्व एकत्र येऊन यांनी आप्पासाहेबांना तर घेरलंच, परंतु आप्पासाहेबांच्या विकासावर न बोलता त्याच्यावर कशी टॉन्टिंग करता येईल, बदनामी कशी करता येईल यावर जास्त त्यांचा फोकस दिसतोय. आता त्यांच्या वेगवेगळ्या सभा होत आहेत, वेगवेगळे त्यांचे कॉर्नर मिटिंग होत आहेत, त्या ठिकाणी ते सांगतायत की आपण आप्पासाहेबांच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्णमध्ये सुशोभीकरणाचं काम केलं. मला असं माहीत पडलं की त्या सुशोभीकरणाच्या कामावर काहीतरी टॉन्टिंग झाली. म्हणाले की विठ्ठल माऊली जी आपण चाळीसगाव रस्त्याला त्यांचं मूर्ती उभी केली आहे, ती विठ्ठल माऊली यांच्याशी बोलायला लागले. डॉक्टर साहेब, अहो विठ्ठल माऊलीची आराधना करून कित्येक पिढ्या कित्येक वर्ष बऱ्याच संतांचे गेले, तरीसुद्धा काही संतांनाच विठ्ठल माऊली प्रसन्न झाल्यात आणि ही विठ्ठल माऊली यांच्याशी बोलायला कशी लागली? बरं, बोलायला लागली तर कमीत कमी देवावर तरी टॉन्टिंग करू नका, या गावावर तरी काहीतरी विचित्र विचित्र काही सांगू नका. म्हणे कारंजे आहेत तर पाणी नाही, बाया आहेत तर पाणी नाही. तुम्ही त्या बायांकडे पाहत आहे का खाली पाणीकडे पाहत आहे? मला तुम्ही या ठिकाणी सांगा, कोणत्या ठिकाणी पाणी नाही, कोणते कारंजे बंद आहेत, कोणते काहीतरी म्हणतायत की डुकरं घुसले म्हणे. कोणी त्यांच्याकडे पाहुणा आला आणि तो पाहुणा भडगावमध्ये जशी एंट्री केली, त्या पाहुण्याला पहिले काही गाढवं दिसले, काही डुकरं दिसले, काही जनावरं दिसले. आता तुम्ही बोलताना कमीत कमी काय बोलतायत, या गावासाठी काय करायचं आहे हे सोडून देतायत आणि विषयांतर करतायत. शेवटी विकासात्मक आमचा जो मुद्दा कुठला असेल तो खोडा, त्याच्यावर काहीतरी बोला. मी स्वतः प्रभाग क्रमांक 9मध्ये आप्पांच्या मार्गदर्शनाखाली आप्पांचा कार्यकर्ता म्हणून मी गेल्या 5 वर्षापासून काम करतोय. मी 5 वर्षापासून काम करत असताना, आप्पासाहेब 15 वर्षापासून काम करत असताना त्याच्यावर तुम्ही मुद्दे काही खोडू शकतात. आम्ही माझ्या वार्डामध्ये कमीत कमी 2200 ते 2400 लोकांचे, एक एक माणसाचे, एक एक मतदाराचे 2-2 लाखचे विमा आचारसंहिता लागण्याच्या अगोदर उतरवले. हा आमचा विकास, हे आमचं काम.
कोरोनामध्ये प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक पेशंटची सेवा केली ना, प्रभागामधल्या प्रत्येक नागरिकाची सेवा केली. नुसती सेवाच केली नाही तर आप्पांनी त्यांच्या माध्यमातून असंख्य रेमडेसिवीर त्यावेळेस अतिशय मोफत वाटली. याविषयी आपण विषय बोलत नाही. रेमडेसिवीर वाटली, खिचडी वाटली. मी स्वतःसुद्धा माझ्या वार्डामध्ये, Bhadgaon शहरामध्ये असंख्य रेमडेसिवीर वाटली आणि वाटताना सुद्धा मूळ किमतीत वाटली. यावर बोला ना तुम्ही. अजून एक दुःख माझं या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, कृपया व्यासपीठाने ऐकावं. एक शेर आहे मायबाप जनतेनो, अगदी लक्षपूर्वक ऐका. राजकारण कसं असतं, समाजकारण कसं असतं. एक शेर सांगतो, मग पुढची गोष्ट सांगतो. हमें तो अपनों ने लूटा, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था. जिस जगह थी कश्ती डूबी वहाँ पानी बहुत कम था. ना तो कश्ती डूबने का गम था, ना तो पानी कम रहने का गम था, लेकिन जिसने कश्ती डुबाई वो मेरा अपना ही था. मी माझ्या प्रभाग क्रमांक 9मध्ये 5 वर्षापासून माझे प्रयत्न करत असताना माझ्या विरोधात मी मीडियावाल्यांना सुद्धा सांगितलं होतं की मी जे बोलतोय हे चॅलेंज करून बोलतोय. माझ्या प्रभागात प्रत्येक चौकात जा, प्रत्येक गलीत जा आणि तपास करा की माझ्या विरोधात यांना कमीत कमी एक साधासुद्धा उमेदवार भेटत नव्हता. यांनी प्रचंड प्रयत्न केले आणि शेवटच्या 3 दिवसामध्ये मी या ठिकाणी जाहीर नावं सांगू शकत नाही, पण यापूर्वी दिलेल्या मुलाखतीमध्ये मी सांगितलं आहे की माझ्याकडे ऑडिओ क्लिप आहे, माझ्याकडे CC footage आहे, माझ्याकडे व्हिडिओ क्लिप आहे. शेवटच्या 3 दिवसामध्ये यांनी प्रचंड प्रयत्न केला आणि माझ्या विरुद्ध उमेदवार देण्याचा प्रयत्न केला. माझ्या विरुद्ध उमेदवार देत असताना 5 ते 6 उमेदवारांकडे हे गेले. त्यांनी डायरेक्ट सांगितलं की तो भाऊ 5 ते 6 वर्षापासून काम करतोय, आम्ही जनतेपुढे गेल्यानंतर काय सांगू. 5 ते 6 उमेदवारांना यांनी वेगवेगळ्या पद्धतीने मॅनेज केलं, कुठलाही उमेदवार तयार झाला नाही. मग ऐन वेळेस माझ्याच गावातला, माझ्याच कुळातला, माझाच नातेवाईक माझ्या विरुद्ध शेवटच्या 30 मिनिटात फॉर्म टाकतोय. विठ्ठल मराठे तुम्ही समोर बसलेत, तुम्हाला सुद्धा सांगितलं मी की मी जे बोलतोय, एक एक ट्रेन लाईव्हवाले असतील, हॅलो जनतावाले असतील, त्यांना सांगतो की मी जे बोलतोय तन्मनाने यातली एक एक गोष्ट टॅली करा, माझ्या वार्डात जा, खरं की खोटं. मग मी पुन्हा मेन टॉपिकवर येईल की जर किशोर आप्पांच्या मार्गदर्शनाखाली मी 5 वर्ष काम करतोय, मी ॲम्ब्युलन्स आणली, लोकांची सेवा करतोय, मी रेमडेसिवीर दिले, आप्पांच्या आदेशाने सेवा करतोय, कोरोनामध्ये फिरतोय, पूरग्रस्त परिस्थितीमध्ये आप्पांचं पेट्रोल पंपाचं उद्घाटन, मित्रो, सिरियस गोष्ट ऐकण्यासारखी, आपल्या आमदारचं पेट्रोल पंपाचं उद्घाटन होतं, अचानक रात्री अतिवृष्टी झाली. अरे या माणसाने त्या ठिकाणी पाय पण नाही ठेवला हो. दुसऱ्या त्यांच्या घरातले नातेवाईक पाठवले, मोठी पूजा ठेवलेली होती, ती पूजा त्यांच्या नातेवाईकांच्या हस्ते केली आणि आप्पासाहेबांच्या पत्नी, आप्पासाहेब, आप्पासाहेबांचा सुपुत्र कोणी पाचोऱ्यात फिरतंय, कोणी शिंदाडला फिरतंय, कोणी भडगावमध्ये फिरतंय, पूरग्रस्त परिस्थिती असताना असा आमदार आपल्याला नको आहे का? असा आमदारचं नेतृत्व तुम्हाला नको आहे का? आमच्या सारख्यांनी अशा आमदार मागे राहायचं नाही का? तर 5 वर्ष आप्पाच्या साहेबांच्या मार्गदर्शनाची आम्ही सेवा केली आणि ती सेवा करत असताना माझ्या विरुद्ध यांना उमेदवार मिळत नव्हता. यामध्ये नुसतं माझं श्रेय नाही, यामध्ये सर्वात मोठं श्रेय असेल तर आमदार किशोरआप्पा पाटलांचं आहे. कारण त्यांनी दिलेलं मार्गदर्शन, त्यांनी केलेला सपोर्ट, या भरोशाने संपूर्ण काम चालू होतं. शेवटच्या 30 मिनिटामध्ये माझाच भाऊबंद माझ्या विरुद्ध उभा केला. ही कुठली खेळी? हा कुठला विकास? हे कुठलं राजकारण? नुसता आपलाच वार्ड नाही तर कमीत कमी शिवसेनेचे 4 ते 5 वार्ड डायरेक्ट बिनविरोध होणार होते. का होणार होते? आप्पासाहेबांचं काम आहे, आप्पासाहेबांचा विकास आहे, आप्पासाहेबांचं व्हिजन आहे. हा माणूस सतत पायाला भिंगरी लावून कंटिन्यू मतदारसंघात फिरत असतो. पुतळ्यांचं बोलले, या पुतळ्यांचं उज्ज्वल कॉलनीमध्ये गार्डन पाहून या. Bhadgaon शहरात असं कुठेही गार्डन नाही. एक एक कन्सेप्ट मुंबई, पुणा, नाशिक इकडून आणलेला आहे. हे सर्व काम करत असताना जर हे विकासावर बोलत नसतील, हे काहीतरी राजकारण करायचं म्हणून सांगत असतील, ते अतिशय चुकीचं आहे. पुन्हा पुनश्च आपल्याला सांगतो, शिंदे साहेबांचे, आप्पासाहेबांचे हात बळकट करा आणि 25च्या 25 उमेदवार धनुष्यबाणाला निवडून आणा. उमेदवाराचं नाव वाचू नका, फक्त धनुष्यबाणाचं चिन्ह पहा आणि तिघाच्या तिघं मतं प्रत्येक प्रभागातले धनुष्यबाणाला द्या. एवढे बोलतो, पुनश्च आपल्याला विनंती करतो की धनुष्यबाण 25च्या 25 निवडून आणा आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.